नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. आपण आज बनवणार आहोत लोणचे, कच्च्या कैरीचे लोणचं बनवणार आहोत. आज मी इथं 8 किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. अशा पाण्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. मी या कैरींना 5 ते 10 मिनटं पाण्यामध्ये राहू दिलेलं होतं आणि अशा पद्धतीने कैऱ्या धुवून घेतलेल्या आहेत. या कैरींना धुतल्यानंतर 5 ते 10 मिनटं असेच राहू द्यायचं आहे, पाणी निघून जाईल त्याच्यामधलं. आणि एक कॉटनच्या रुमालने मी ह्या कैऱ्या स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत. चला मग आता ह्या कैरींना, माझ्याकडे आडकित्ता नसल्यामुळे मी अशा पद्धतीने कैरी घरीच कापून घेतलेली आहे. अशा पद्धतीने सुरीने घरीच कैरी कापून घेतलेली आहे. कैरी खूप छान आहे निघालेली, पांढरी शुभ्र आहे. अशा पद्धतीने मी चिरा पाडून घेतलेले आहेत. खूप छान कैरी आहे. अशा बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. सर्व ह्याच पद्धतीने बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. बघा अशाच पद्धतीने अशा प्रकारे सर्व कैऱ्या मी कापून घेतलेल्या आहेत. असे तुकडे करून घेतलेले आहेत. तुकडे करून झालेले आहेत. आता एक गेलच्या टोपलीमध्ये टाकून घ्यायचे आहेत हे सर्व अशा पद्धतीने टाकून घेतलेले आहे. चला मग आता खार तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी किती साहित्य लागणार आहे ते बघूया. चला तर मग आधी साहित्य बघून घ्यायचं आहे. चला मग साहित्य बघून घेऊ काय काय घेतलेले आहेत खार करण्यासाठी. 1 किलोभर मीठ घेतलेले आहे, 1 किलोभर राई घेतलेली, लसण घेतलेलं आहे, मेथीचे दाणे घेतलेले आहे, चटणी घेतली, हळद घेतली, धने, बडीशेप, लवंग घेतलेली, काळ्या मिरी घेतलेले आहे, वेलची घेतलेली आहे. एक परात घ्यायची आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे पहिले. मीठ टाकल्यानंतर मग त्याच्यामध्ये राई टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने राई टाकून घ्यायची आहे. राई टाकल्यानंतर आपल्याला मसाले तयार करून घ्यायचे. एक खलबत्ता घेतलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये आता मसाले कुटून घेणार आहोत. इथं मी 10 ग्रॅम लवंग घेतलेली आहे, ती आधी कुटून घेणार आहे. अशा पद्धतीने कुटून घेतलेली आहे आणि हे सारण आपण त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. 20 ग्रॅम काळ्या मिरे घेतलेले आहे, ते पण अशाच पद्धतीने कुटून घ्यायचं आहे आणि तिथं टाकून घ्यायचं आहे. 10 ग्रॅम मिरची घेतली, ती पण कुटून त्या सारांमध्ये टाकून दिलेली आहे. बडीशोप घेतलेली आहे 20 ग्रॅम, ती पण अशाच पद्धतीने कुटून टाकून घ्यायची आहे. याच्यामध्ये आता आपल्याला धने कुटून घ्यायचे. धने पण 10 ग्रॅम घेतलेले, ते पण अशाच पद्धतीने कुटून घ्यायचं आहे आणि ते परातीमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये लसण घेतलेला आहे, अंदाजे लसण हे 2-3 कुड्या, 3-1 कुड्या असतील घेतलेल्या आणि त्याच्यामध्ये चटणी टाकून घेतलेली. ही वजनी पावशेरभर चटणी आहे. अशा पद्धतीने ही चटणी तयार करून घ्यायची. लसणची चटणी आहे ही. अशा पद्धतीने चटणी तयार करून घेतलेली, ही पण परातमध्ये टाकून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये थोडासा हिंग पण टाकायचा आहे, अंदाजे टाकून घेतलेला आहे मी हिंग. एका पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 20 ग्रॅम मेथी घालून घेतलेली आहे उकळत्या तेलामध्ये आणि अशा पद्धतीने तेल ढवळून घेतलेलं आहे. आता हे तेल थोडं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण जे साहित्य बनवलेलं आहे खार बनवण्यासाठी त्याच्यावरती हे पळीने एक एक पळी करून टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. एक एक पळीने सर्व साहित्यावरती अशा प्रकारे तेल टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडंसं तेल थंड झाल्यावरतीच चटणीवरती टाकायचं आहे तेल, नाहीतर मग चटणी जळून जाते. अशा पद्धतीने टाकायचं आहे. एका झाऱ्याच्या साहाय्याने असं खालवर साहित्य करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकत चालायचं आहे. अशा पद्धतीने सर्व साहित्यावरती अशी फोडणी दिलेली आहे मी तेलाची. खूप छान वास दरवळून राहिला घरामध्ये, खमंग वास येतोय खूप मस्त. खूप छान फोडणी झालेली आहे साहित्याला. आता या साहित्याला आपण थंड होऊ द्यायचं आहे.
थंड झाल्यानंतर या साहित्याला सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे सर्व साहित्य. आणि साहित्य एकजीव केल्यानंतर त्याला जवळपास 2-3 तास तरी असंच राहू द्यायचं आहे थंड होईपर्यंत. अशा पद्धतीने हे सर्व सारण मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान कलर आलेला आहे या खारला. सर्व साहित्य व्यवस्थित टाकलं की मग सर्व व्यवस्थित येतं. खूप छान आलेला आहे कलर. अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आहे ना मी एक वाटीभर हळद घातलेली आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. लगेच मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग त्याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. जवळपास 4-5 तास तरी लागतात. आता हे सारण थंड झालेलं आहे. आता आपण एक पातेल्यामध्ये जे कैरीचे तुकडे केलेले आहेत ते घेऊन घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये हे सारण टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून बरणीमध्ये टाकायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स केलेलं आहे मी. झारानेच मिक्स करायचं आहे आणि बरणीमध्ये टाकून घ्यायचं आहे. हाताने नाही लावायचा हात, नाहीतर लोणचं खराब होऊन जातं. अशा पद्धतीने बरणीमध्ये मी टाकून घेतलेलं आहे. शक्यतो झाऱ्यानेच भरायचं आहे, मिक्स पण झाऱ्यानेच करायचं आहे व्यवस्थित. हात लावायचा नाही, हात लावला की लोणचं खराब होऊन जातं. अशा पद्धतीने बरणी भरून गेलेली आहे. आता लोणचं तयार झालेलं आहे अशा पद्धतीने. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट पण करा.